वर्ष होतं एकोणीसशे नव्याण्णव. युती सरकारला जनतेने सत्तेतून खाली खेचलं आणि अवघ्या काही महिनेच मुख्यमंत्री राहिलेल्या नारायण राणे यांना आपल्या पदावरून पायउतार व्हावं लागलं. सरकारची प्रतिमा डागाळली होती. विरोधात विलासराव देशमुख, शरद पवार, छगन भुजबळ, आर आर पाटील, दिलीप वळसे पाटील आणि जयंत पाटलांसारखे मातब्बर नेते सरकारवर तोफ डागून होते. विरोधकांचा हा प्रयत्न यशस्वी झाला आणि सरकार पडलं. त्यानंतर नारायण राणेंनी कसंबसं पुढचे सहा वर्ष शिवसेनेत घालवले. ते पक्षात ऍक्टिव्ह होते, पण त्यानंतर दोन हजार सहा हे वर्ष उजाडलं आणि उद्धव ठाकरेंशी त्यांचं पटत नसल्याने त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला. तेव्हाच सुरू झाला तो राणे आणि शिवसेना संघर्ष. त्यानंतर मग काँग्रेस, मग भाजप असा प्रवास करत आता राणेंचे पुत्र निलेश राणे हे परतीच्या वाटेवर म्हणजे शिवसेनेच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना चांगलंच उधाण आलंय. तर राणे हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत का आणि आतापर्यंतच्या घडलेल्या सर्व घडामोडींबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोन हजार सहा साली नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंशी मतभेद होत असल्याने शिवसेना पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत नारायण राणे हे आमदार म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून देखील आले आणि त्यानंतर ते मंत्री बनले. राजकारण म्हटलं की राजकीय नेत्यांना पदाची आणि मोठ्या जबाबदारीची अपेक्षाही असतेच. अशीच काहीशी अपेक्षा नारायण राणेंनी काँग्रेसकडून ठेवली असावी, ती म्हणजे कधी ना कधी काँग्रेस आपल्याला मुख्यमंत्री करेल. काँग्रेसमध्ये असतानाच त्यांचा मुलगा म्हणजेच निलेश राणे हे कोकणातून खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांनी दिल्ली गाठली. पण त्यानंतर मात्र शिवसेनेने निलेश राणेंचा सलग दोन वेळा पराभव केला. नारायण राणेंचाही कुडाळमध्ये आणि नंतर मुंबईमध्ये पोटनिवडणुकीत पराभव झाला. हा संघर्ष गेल्या एकोणीस वर्षांपासून अखंड महाराष्ट्र पाहतोय, जो आजही सुरूच आहे. निलेश राणेंच्या राजकारणाची सुरुवात ही शिवसेनेचीच. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना या पक्षाबद्दल निलेश राणेंच्या मनात आपुलकीची आणि आपलेपणाची भावना होती. पण पक्षाने आपल्या वडिलांवर अन्याय केला हे शल्य मनात ठेवून नारायण राणेंच्या मागे निलेश राणे हे उभे राहिले आणि त्यांनी शिवसेनेवर वेळ मिळेल तेव्हा प्रहार केले. राणे साहेब हे शिवसेनेपासून कधी दूर जातील असं कधीच वाटलं नव्हतं, पण ते घडलं. माझं पक्षावर आणि साहेबांवर प्रेम होतं. शिवसेना मी नितेशपेक्षाही जवळून पाहिली असे एका मुलाखतीत बोलत असताना निलेश राणे यांनी सांगितलं होतं. त्यांच्या या प्रेमाच्या भावनेचं नंतर आकसात रूपांतर झालं आणि त्यांनी शिवसेनेला उघडपणे अंगावर घेण्यास सुरुवात केली. शिवसेनेनेही राणेंच्या विरोधात वैभव नाईक यांना कायम बळ दिलं, त्यांना पुढे केलं. पण आताची राजकीय परिस्थिती ही पूर्णपणे बदललेली आहे. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय, पण आता शिवसेनेचे दोन भाग झालेत. राणे विरुद्ध नाईक हा संघर्ष सर्वश्रुत आहे. नाईकांवर पलटवार करण्याची एकही संधी राणे पिता पुत्र कधीही सोडत नाहीत. कधी एकेरी उल्लेख होतो तर कधी वैयक्तिक टीका.
आता विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात आणि त्याच पार्श्वभूमीवर निलेश राणे यांनी विधानसभा निवडणुकीत उतरण्याची तयारी सुरू केल्याची चर्चा आहे. सध्या राणे हे भाजपात आहेत, पण शिवसेनेचा काटा शिवसेनेनेच काढायचा अशा पद्धतीची रणनीती आखण्यात येत असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जाते. त्यामुळेच निलेश राणे हे यंदा कुडाळ विधानसभा मतदारसंघातून धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवतील अशा शक्यतांनी डोकं वर काढले. दोन हजार नऊ साली निलेश राणे हे काँग्रेसच्या तिकिटावर पहिल्यांदा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेतून निवडून आले आणि ते खासदार बनले. दोन हजार चौदाला लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या विनायक राऊतांनी त्यांचा पराभव केला आणि एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीतही राऊतांनी त्यांना पराभूत केलं. पण आता ते विधानसभेला कुडाळ मालवण या मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, पण भाजपला ही जागा मिळणं सध्या तरी अवघड असल्याचं बोललं जातंय. काँग्रेसचे दिवंगत नेते श्रीधर नाईक यांची हत्या झाली. त्या श्रीधर नाईक हत्या प्रकरणात राणेंचा संबंध असल्याचं बोललं गेलं. राणे त्यावेळी शिवसेनेत होते, पण नारायण राणेंनी त्या खुनात आपला कोणताही प्रकारचा संबंध नसल्याचं त्यावेळी स्पष्ट केलं. राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर श्रीधर नाईकांचा मुलगा म्हणजेच वैभव नाईक यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांनी दोन हजार चौदाला राणेंचा कुडाळमधूनच पराभव केला. या पराभवाचाच बदला घेण्यासाठी आता निलेश राणे हे मैदानात उतरणार असल्याचं बोललं जातंय. त्यासाठी शिवसेनेचा काटा हा शिवसेनेनेच काढायचा अशा पद्धतीचं धोरण आखून सध्याच्या राजकीय परिस्थितीचा फायदा घेत निलेश राणे हे विधानसभेला नाईकांच्या विरोधात त्यांना घरी बसवण्यासाठी हवे ते प्रयत्न करणार असल्याचं बोललं जातंय. नुकतीच नारायण राणे यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती आणि या भेटीत आपल्या मुलाला शिवसेनेकडून कुडाळ विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी चर्चा देखील केल्याचं बोललं गेलं. कुडाळमध्ये सध्या शिवसेनेचे वैभव नाईक हे आमदार आहेत आणि ठाकरेंसोबत असलेल्या वैभव नाईकांना धोबी पछाड देण्यासाठी महायुतीत शिवसेनेने देखील चांगलीच कंबर कसली आहे. त्यामुळे या जागेवर शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाने एक प्रकारे दावा केलाय आणि त्यातूनच ही जागा भाजपला सुटणार नसल्याने आता राणे शिवसेनेत परतण्याचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. कुडाळमध्ये यंदा जर राणे विरुद्ध नाईक असा सामना झाला तर तब्बल दहा वर्षांनंतर पुन्हा एकदा पारंपरिक प्रतिस्पर्धींमध्ये लढत आपल्याला पाहायला मिळेल. परंतु ही लढत झाल्यास नेमका कोण विजयी होईल आणि कुडाळचा पुढचा आमदार म्हणून आपल्याला कोणाला पाहायला आवडेल याबद्दल आपलं मत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.